मंगळवारी विधिमंडळामध्ये Maratha आरक्षणाप्रश्नी एक विशेष अधिवेशन जे आहे ते बोलवण्यात आलेलं आहे आणि याच संबंधी आपल्याशी बातचीत करण्यासाठी बेनकेजी आहेत. सर, पितृशोकात आहात खरं तर, मात्र या Maratha आरक्षणामध्ये आता एकमताने हा ठराव पारित झालेला आहे, काय सांगाल?
निश्चितच मी एक Maratha समाजाचा आमदार म्हणून महायुती सरकारचं मी मनपूर्वक आभार मानतो. माझे वडील एक 8 दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं. दशक्रिया विधी आमचा उद्या आहे आणि सगळे विधी झाल्याशिवाय घर सोडायचं नाही अशी परंपरा आहे. पण तरीसुद्धा Maratha समाजासाठी मी आज इथं त्यांच्या आरक्षणासाठी आणि न्याय हक्कासाठी भांडण्यासाठी किंवा त्यांचा माझा पाठिंबा दर्शवण्यासाठी मी आज इथं विधिमंडळात उपस्थित राहिलो. मी सरकारचं मनपूर्वक आभार मानतो की जे त्यांनी Maratha समाजाच्या न्यायासाठी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि Maratha समाजामध्ये जी अस्वस्थता आहे इथून पुढच्या कालावधीमध्ये त्यांना पण सन्मानाने जगता येईल अशा प्रकारची भावना एक Maratha समाजाच्या नागरिकामध्ये राहिल्याशिवाय राहणार नाही आणि Maratha समाजाचा दुवा या युती सरकारला भेटल्याशिवाय राहणार.
सर, या Maratha आरक्षण जे आता या पारित करण्यात आलेलं आहे, एकमताने ठराव मंजूर करण्यात आलेला आहे, याचा फायदा कशा प्रकारे मराठ्यांना पुढील भविष्यामध्ये होणार आहे?
Maratha समाज हा कायम समाजामधला एक मोठा भाऊ म्हणून ओळखला जायचा. Maratha समाजाने पूर्वीपासून इतर जाती धर्मातल्या लोकांना आरक्षण मिळावं, त्यांना सन्मानाने जगता यावं, एक मदतीच्या भावनेने ते आजपर्यंत कार्यरत राहिले. पण गेले 70-75 वर्षामध्ये समाजाचा स्तर ज्या पद्धतीने उंचवला गेला पाहिजे तो तसा उंचवला गेलेला नाही. इतर जे जाती धर्मातले लोक आहेत ते सगळे आमची भावंडच आहेत, पण जेव्हा आरक्षणाचा आणि आमचा स्तर आता सगळ्यांचा समान झालेला आहे आणि जेव्हा इतर गोष्टीसाठी, शैक्षणासाठी, नोकरीसाठी, मुलांच्या फीसाठी इतर कुटुंबातल्या मुलांना फायदा होतो आणि आमच्या समाजातल्या मुलांना त्याच्यामध्ये कमीपणा पाहायला मिळतो, म्हणून ते आईवडील अत्यंत फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेलं आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून त्यांना पण आरक्षण मिळावं, त्यांना पण सन्मानाने जगता यावं याच्याकरता हे जे आरक्षण दिलेलं आहे ते निश्चित प्रकारे शिक्षणात, नोकरीमध्ये, फीच्या सवलतीमध्ये एक समान स्तरावर आम्ही येऊ अशा प्रकारची समाजाला एक धारणा आहे आणि समाजाला निश्चित प्रकारे याचा फायदा होईल आणि सरकारने जे चांगला निर्णय घेतला आहे त्यातून Maratha समाजामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आज जो ठराव आहे तो एकमताने मंजूर झालेला आहे. 8 दिवसांपूर्वीच वडिलांचं निधन झालं, मात्र तरीसुद्धा या ठरावाला मंजुरी देण्यासाठी त्यांनी विशेष अधिवेशनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.